नमस्कार, अनुपा अनुजाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज नाश्ता करणार आहे सकाळसाठी, त्यासाठी हा रवा घेतला आहे, ही कणिक घातली आहे, हे बेसन पीठ घातलं आहे, यात ढोबळी मिरची घातली आहे, जीरेपूड, तिखट, हळद, मीठ, टोमॅटो, कांदा चिरलेला, हिरवी मिरची क्रश केलेली, हिंग. आता आपण हे मिश्रण नीट मिक्स करू आणि कालवून घेऊ. हे बॅटर आपलं तयार आहे. आपण आता तवा ग्रीस करून घेऊ. तव्यावर डोसा करायला घेऊ. हेल्दी नाश्ता, हेल्दी ब्रेकफास्ट मुलांसाठी, मोठ्यांसाठी. एक साईड झाली, फ्लिप केला आपण. हा आपला व्हेज डोसा रेडी आहे खायला. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.